NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
मार्केटयार्ड परिसरात घरफोडी आणि दरोडा टाकणाऱ्या सराईत महिला गुन्हेगारांच्या टोळीला मार्केटयार्ड पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने शिताफीने अटक केली आहे. या महिला बुलढाणा येथे जंगलात लपून बसलेल्या आढळल्या. या प्रकरणी 7 नोव्हेंबरला घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सुनीता पिंटू सोळंकी वयवर्ष 22, मीना रवी सोळंकी वयवर्ष 23, बत्ती गणपत शिंदे वयवर्ष 25, पूजा जगदेव सोळंकी वयवर्ष 20, आईना अंकुश सोळंकी वयवर्ष 27 आणि एक विधी संघर्षित बालिका अशी आरोपींची नावे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी संजीव माधव कोकणे वयवर्ष 66 यांनी दिलेल्या तक्रारीनुसार त्यांची बहीण कुटुंबासह मार्केटयार्ड येथील प्रेमनगर येथे राहते. ती पतीसह जून 2025 पासून अमेरिकेत आपल्या मुलींना भेटण्यासाठी गेली आहे. त्यांना 7 नोव्हेंबरला मेहुण्याचा फोन आला की घरात चोरी झाली आहे, लगेच जाऊन पहा. ते गेले असता शेजारी राहणाऱ्या व्यक्तीने सांगितले की सकाळी काही महिला घराच्या गेटवरून उड्या मारून बाहेर जाताना त्यांनी पाहिले. घराची पाहणी केली असता घराचा कडी कोयंडा तोडलेला आणि तळमजला अस्ताव्यस्त दिसून आला. देवघरातील अंदाजे 25 ते 30 हजार रुपये किमतीच्या देवमूर्ती आणि साहित्य चोरीला गेल्याचं आढळले. तक्रारीनंतर तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अक्षयकुमार गडगडे यांना महिला आरोपीबाबत माहिती मिळाली. त्यांनी आरोपी येथे असल्याची खात्री पटल्यावर त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील यांच्या आदेशानुसार तपास पथक तेथे रवाना झाले. स्थानिक पोलिसांचे आणि पोलीस पाटील गोविंद शिंदे यांच्या साहाय्याने शोधमोहीम राबवली असता त्या महिला शेतात आणि जंगलात लपलेल्या अवस्थेत सापडल्या. त्यांना पुढील तपासासाठी पुण्यात आणून अटक करण्यात आली. तपासात त्यांचे अगोदरचे रेकॉर्ड सुद्धा सापडले आहेत. ही कारवाई अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, उपायुक्त राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त नागरता देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक मनीषा पाटील, पोलीस निरीक्षक सुनीता नवले, तपास पथकाचे प्रभारी अक्षयकुमार गडगडे, उपनिरीक्षक सुनील भापकर, पोलीस हवालदार राजेश थोरात, महेश जेधे, वनिता माने, धनश्री गोफणे, दत्तात्रय राऊत, कौस्तुभ जाधव, किरण जाधव, अंमलदार यादव सरतापे यांनी केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.